स्थानिक लोकप्रतिनिधीच्या तक्रारीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फायली अडवून ठेवल्या, हेमंत पाटील यांचा वार्षिक सर्वसाधारण सभेच्या कार्यक्रमात आरोप. स्थानिक लोकप्रतिनिधींना हळद संशोधन केंद्राच्या जागेत शॉपिंग कॉम्प्लेक्स काढायचे होते. मात्र त्यांचे हे स्वप्न केंद्राला जागा मिळाल्याने हिरावले. परिणामी त्यांनी शासन स्तरावर तक्रारी करायला सुरुवात केली. त्याचाच एक भाग म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंजूर हळद संशोधन केंद्राच्या फायली अडवून ठेवल्याचा आरोप बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष हेमंत पाटील यांनी सोमवारी केला. वसमत येथील देशातील पहिले बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन केंद्राची तिसरी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांच्यासह कृषी तज्ज्ञांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित हळद उत्पादक शेतकरी व माध्यमांशी बोलताना नामदार हेमंत पाटील यांनी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या बाबतीत खंत व्यक्त केली. ते म्हणाले की, सदरील जागा ही बाजार समितीकडे पडून होती. या जागेवर काटेरी झुडपं वाढली होती. शासनाने दिलेले 10 कोटी रुपये सुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधींनी खर्च करू शकले नाही. सदरील जागा देशातील पहिले हळद संशोधन केंद्राला मिळाली. विशेष म्हणजे हळद संशोधन केंद्रामुळे या भागात मोठ्या प्रमाणात हळदीचे उत्पादन घेणारा शेतकरी समृद्ध होणार आहे. असे असतानाही स्थानिक लोकप्रतिनिधींनी मात्र टक्केवारी मिळत नसल्याने शासनाकडे तक्रारी करायला सुरुवात केली. याचाच एक भाग म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मागील 2 वर्षांपासून केंद्राची फाईल अडवून ठेवली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना बोललो, परंतु आकसापोटी तालुक्यात होणारा मोठा प्रकल्पच मारायचा अशी भूमिका घेत नेते घेत असतील तर त्यांच्या विरोधात सभागृह निश्चित लढू, असे हेमंत पाटील म्हणाले.
खरं म्हणजे मागच्या 10 वर्षापासून हळद या पिकामध्ये हिंगोली जिल्हा हा पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये एक नंबरला आहे. आज जवळपास 2 लाख एकरच्या वर हळद इथं आहे. म्हणून सातत्यपूर्ण 5 वर्ष खासदार असताना प्रयत्न करून हळद संशोधन केंद्र वसमत इथं घेतलेलं आहे. खरं म्हणजे जागा मिळवण्यापासनं तर बांधकामापर्यंत आजपर्यंत सातत्यानं स्थानिक लोकप्रतिनिधीचा इथं मोठ्या प्रमाणामध्ये हस्तक्षेप, त्रास होत आहे. आपण बघताय की मोठ्या प्रमाणामध्ये शिंदे साहेबांनी निधी दिल्यानंतर 100 कोटीची कामं हे चालू आहेत, परंतु पुढील निधी मिळू नये यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी सातत्याने पत्रव्यवहार करतात, अर्थ खातं त्याच्याकडे असल्यामुळं अडचणी निर्माण करतात, निविदा थांबवतात. खरं म्हणजे हा प्रकल्प काय माझ्या वैयक्तिक काही घरासाठी नाही आहे, हा सर्व शेतकऱ्यांसाठी आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये होत आहे. तर त्यावेळेस त्यांनी थोडीशी भूमिका एक समजुतीची भूमिका घेतली पाहिजे. त्यांना मार्केट कमिटी मार्फत इथं शॉपिंग कॉम्प्लेक्स काढून दुकाने विकायचे होते, तर ते दुकानं विकू शकले नाही. म्हणून सातत्यानं आता निविदा जवळपास 200 कोटी रुपयाच्या निविदा अडवलेल्या आहेत वित्त खात्यानं. मागच्या 8 महिन्यापासून पूर्ण कामं जे आहेत हे ठप्प झाल्यासारखे आहेत आणि हिंगोली जिल्ह्याला हे पाठीमागे नेण्याचं काम हे स्थानिक लोकप्रतिनिधीकडून होत आहे.
भाऊ, तर काम प्रगतीपथावर.
तर साधारणतः 75 ते 80 हे अधिकारी असतील, संशोधक असतील, शास्त्रज्ञ असतील आणि प्रकल्प चालू झाल्यानंतर किमान 1000 एक लोकांना या प्रकल्पामध्ये काम लागणार आहे. कारण ओल्या हळकुंडांपासून डायरेक्ट प्रक्रियेचा हा पहिला प्रकल्प असणार आहे. साधारणतः 5000 मेट्रिक टन दररोज प्रक्रिया होणार आहे. त्या कारखान्यामध्ये या भागातले किमान 1000 एक मुलं लागतील, वाहतूकदार, ठेकेदार यांना सुद्धा एक काम मिळेल आणि एक अर्थचक्र या भागातलं फिरल्याशिवाय राहणार नाही. आपण बघताय की आता NCDEX न जे काही भाव ठरवणारी संस्था होती, पूर्वी रोड, सांगली, आदिलाबाद मधून भाव ठरवत होते, त्यासाठी आता केंद्र तालुक्याचं ठिकाण असून सुद्धा वसमत हे निवडलेलं आहे. त्यामुळे वसमत हे एक आर्थिक केंद्र येत्या काही दिवसामध्ये निश्चित दिसणार आहे. खरं म्हणजे ही एक स्वायत्त संस्था आहे आणि या संस्थेला चा नियम आहे की दरवर्षी वार्षिक सर्वसाधारण सभा होत असते. सर्व सभासद येतात, शेतकरी येतात, शेतकऱ्यांच्या अडचणी या निमित्तानं सांगतात आणि शेतकऱ्यांना व्यापारामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत किंवा एक्सपोर्टच्या संदर्भात असेल, लागवडीच्या संदर्भात याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होते. विविध सत्र मार्गदर्शन आयोजित केलं जातं. ही तिसरी वार्षिक सर्वसाधारण सभा वसमत येथे होत आहे.
सर, हिंगोली जिल्हा जर बघितलं तर तुम्ही काय सांगणार सर याच्या?
नाही, माझ्याकडं लेखी यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, माझ्याकडे आहे. तो योग्य वेळेस मी जनतेच्या पुढं आणणार आहे. केवळ प्रत्येक कामामधून मला पर्सेंटेज मिळालं पाहिजे या भावनानं काम करणारे जर लोकप्रतिनिधी असतील तर आमचा जिल्हा मागासलेला जिल्हा आहे, पाठीमागं असलेला जिल्हा आहे आणि या जिल्ह्याला चांगले दिवस येणार नाही. त्याच्यामुळं जे काही जिल्ह्यासाठी, सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी काम होतंय ते होऊ दिलं पाहिजे. अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी सर्वसामान्यांनी निवडले पाहिजे. पण चांगल्या कामात अडचणणारे जे लोकप्रतिनिधी आहेत, मला काही राजकारण करायचं नाही, परंतु प्रत्येक कामामध्येच मला पैसा मिळाला पाहिजे ही भावना चुकीची आहे. गोष्ट अशी आहे की त्यांना शॉपिंग कॉम्प्लेक्सेस काढायचे होते, व्यापाऱ्यांना दुकानं विकायचे होते, ते करू शकले नाही. 10 वर्ष त्यांच्याकडं मार्केट कमिटीकडं जागा गेल्या 12 वर्षापासून होती. 10 कोटी शासनाने दिलेले होते. आपण बघताय की ते 40-40 50-50 फूट झाडं वाढलेले होते, साधं झाडं काढू शकले नाही आणि नंतर शर्तभंग झाली म्हणून शासनाने जागा परत घेतली. परत घेतल्यानंतर हळद संशोधन केंद्राला जागा दिली, तेव्हापासून त्यांचा विरोध आहे आणि आपण स्वतः काही करायचं नाही आणि दुसरं कोणी काही काम करत असेल करू द्यायचं नाही ही भावना आहे. आणि एवढं मोठं काम होत असताना मला त्याच्यामध्ये काहीतरी पर्सेंटेजचा हिस्सा मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भावना आहे आणि म्हणून जाणीवपूर्वक पत्रव्यवहार करणं, जागोजागी तक्रारी करणं. तर अजित पवारांनी गेल्या 8-9 महिन्यापासून या हळद संशोधन केंद्राच्या फाईल्या अडवून ठेवलेल्या आहेत. तिथल्या निविदा होऊ नये याच्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. लेखी पत्र त्यांनी तसे दिलेले आहेत. पत्र आपल्याला देण्यात येतील सगळ्यांना.
साहेब, आपल्या देशात नाव गेलं.
आणि या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी बोलणं झालं, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणं झालं, अजितदादांशी बोलणं झालंय. परंतु एका आकसपोटी या तालुक्यामध्ये होणारा एवढा मोठा प्रकल्पच मारायचा अशा पद्धतीची भूमिका जर नेते घेत असतील तर याच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये निश्चित लढू आम्ही.
मग भरती प्रक्रिया.